Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक दोन ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास कळवण प्रकल्पांतर्गत असलेल्या खर्डे दिगर आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहातील एका खोलीच्या छताच्या प्लास्टरचा काही भाग कोसळून चार विद्यार्थिनी जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या वसतिगृहात एकूण एकशे चौऱ्याऐंशी विद्यार्थिनी राहत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तसेच ज्या ठिकाणी स्लॅबच्या छताचा काही भाग कोसळला त्या खोलीत एक्केचाळीस मुली राहत असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यापैकी या घटनेत चार विद्यार्थिनी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यापैकी एक विद्यार्थिनी बेशुद्ध देखील पडल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. धक्कादायक बाब म्हणजेच ही घटना घडली तेव्हा अधीक्षक व मुख्याध्यापक शाळेवर हजर नसल्याबाबतची माहिती देखील समोर येत आहे. घटना घडताच काही शिक्षक व कर्मचारी यांनी तात्काळ खाजगी वाहनाने विद्यार्थिनींना जयदर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी पाठवले आहे. या वसतिगृहाच्या अधीक्षिका जगताप या घटना घडतेवेळी शाळेवर उपस्थित नसून त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात महाले यांना चार्ज दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. तसेच मुख्याध्यापक राजाराम पवार हे देखील शाळेवर उपस्थित नसल्याचे समजते आहे. घटना घडल्यानंतर तीन तासांनी मुख्याध्यापक शाळेवर उपस्थित झाले आहेत. खरं तर शासनाच्या आदेशाप्रमाणे नेमणूक असलेल्या शिक्षक, मुख्याध्यापक, अधीक्षक यांना आश्रमशाळेत राहणं बंधनकारक आहे. परंतु या आश्रमशाळेत तसे चित्र काहीसे दिसत नाही. यावर प्रकल्पातील अधिकाऱ्यांचा वचक का नाही असा देखील गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने या आश्रमशाळेतील वसतिगृहाची व शाळेच्या वर्गखोल्यांची दयनीय अवस्था होऊन छत पूर्णपणे पाण्याने गळते आहे. म्हणून या शाळेची व वसतिगृहाची पडझड होऊन मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. गेल्या पंधरा दिवसापूर्वीच महाराष्ट्र क्रांती न्यूजने या खर याच खर्डे दिगर आश्रमशाळेत शाळेतील अस्वच्छता व वर्गखोल्यांची दुरावस्था तसेच जेवणात आळ्या आढळल्याचे प्रशासनासमोर उघड केले होते. परंतु त्यावर कोणतीही ठोस उपाययोजना प्रकल्प अधिकाऱ्यांनी केलेली दिसली नाही. म्हणून आजची घटना बघता मुलांचा जीव गेल्यावरच प्रकल्प कार्यालयातील अधिकारी उपाययोजना करणार का असा गहन प्रश्न या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या पालकांना पडला आहे. आजच्या घटनेत दैव बलवत्तर म्हणूनच वाचला विद्यार्थिनींचा जीव असेच म्हणता येईल. जर या घटनेत मुलींना काही कमी जास्त झाले असते तर त्याला जबाबदार कोण या याचे उत्तर प्रकल्प अधिकारी देणार का? या धक्कादायक घटनेबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूज लवकरच आदिवासी विकास आयुक्त नाशिक यांच्याशी भेटून खुलासा करणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुलसह प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
मुली जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हे मुलींना लागलेलं आहे.
इथं शाळेचे अधीक्षक व मुख्याध्यापक नसल्यामुळे हे खाजगी गाडीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये घेण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.